सरांचा विद्यार्थी. सरनं मला शिकवलं 2-3 महिन्यापर्यंत, त्याच्यावरच मी लागलेलो आहे. खरी मेहनत तर मी केली होती, सरांनी मार्गदर्शन केलं, त्यांच्यावरूनच मी या शाळेमध्ये जवाहर नवोदय विद्यालयासाठी सिलेक्शन झालं माझं. पण मेन म्हणजे तुमचे जे घरचे आहे, घरच्यांनी फोर्स केलं तर बरं आहे, म्हणजे फोर्स नाही, बट त्यांना आवड लावून द्या त्या गोष्टीची की तू त्या शाळेत लागला तर तुझ्या म्हणजे लई चांगलं होईल बा भविष्यासाठी. त्याच्यासाठी ऑल the best तुम्हाला. घरच्यांनी चांगल्यांना सांभाळून तुमच्या मुलांसाठी काहीतरी करावे अशी माझी इच्छा आहे बस.
म्हणजे मुलांनी काय करायला पाहिजे याच्यासाठी, म्हणजे कशा पद्धतीनं अभ्यास किंवा किंवा त्यांची कशी आवड असायला पाहिजे असं वाटतं?
हां. मुलांनी म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीची आवड असल्याला तुम्हाला ते गोष्ट समजायला पाहिजे. सरकडून तुम्हाला शिकायला पाहिजे की बा हे गोष्ट कशी करायची. जर तुम्हाला एकदा ते करायला समजायला लागलं की तुम्हाला आपोआप आवड येऊन जाईल.
आणि आईवडिलांनी नेमकं कसं पोरांकडे लक्ष दिलं पाहिजे?
फक्त अर्धा तास त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत बसून एकदा परीक्षा होतपर्यंत त्याच्या अभ्यासाची काळजी घ्यावी बस, हेच माझी.
तुझ्या आईबाबांना कसं तुझ्यासाठी म्हणजे फोर्स किंवा कसा अभ्यासाचं हे केलं होतं, ते त्यांचं काय म्हणणं होतं?
काही नाही, माझ्या घरच्यांनी बस मला अभ्यास करत जा म्हणे, त्यांचा ऐकलं बस मी, जास्त काय नाही.
हं. आणि
त्यांनी त्यांनी जेव्हा माझी शाळा होऊन जाय त्याच्यानंतर ते घरी घरी आल्यानंतर कामावरून ते माझ्या अभ्यासाबद्दल मला विचारत होते, काय शिकवलं आज रे बाळा तुला. त्याच्यासाठी मग सांगावे लागे. काही अभ्यास गिभ्यास म्हणजे होमवर्क गिमवर्क असेल तर ते करून करून घे म्हणे. आताच काही जर डाऊट गिऊट असेल तर ते मला विचार म्हणे, नाही तर सरला विचार म्हणे. मला येत नसेल तर सरांना विचारून घेत जा म्हणे, पण डाऊट त्याच वेळेस क्लिअर करून घेत जा म्हणे. चांगलं ना.
बरं, याच्यामध्ये तुला असं वाटतं का सरांचा जास्त जास्त वाटा आहे असं वाटतंय का? का विद्यार्थ्यांनी जास्त म्हणजे अभ्यास केला पाहिजे असं वाटतंय?
विद्यार्थ्यांनी स्वतःहून अभ्यास केला पाहिजे तेव्हाच ते लागेल. सर जेवढे शिकवून तेवढे काही फरक नाही पडत, पण तुम्ही स्वतःहून एक डाव करायला लागले, सरांचाही समजायला लागेल आणि सरांचाही तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी हे म्हणजे का म्हणते बा, सरही तुम्हाला मग जेवढी होईल त्याची मदत तेवढे करेल तुम्हाला.
हां. हं. बरोबर. म्हणजे एक तर विद्यार्थ्यांनी स्वतःहून केलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे इथं, नाही का?
हा, ते तर बरोबर आहे. स्वतःहून करसाल तर तुम्हाला स्वतःहूनच आवड निर्माण होईल त्या गोष्टीसाठी. आणि आरामशीर तुम्ही बिना टेन्शन घेता जर मेन म्हणजे जेव्हा पेपराला असाल काही टेन्शन गिन्शन घ्यायचं नाही. असं तुम्हाला समजायला पाहिजे की मला येतेच, मी करूनच टाकेल. एवढी जिद्द पाहिजे बस तुम्हाला, आरामात होऊन जाईल तुमचं.
हं. Thank you.